मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी आनंदाच्या व दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला पाहूया स्पष्टीकरण जास्त वेळ न घेता. Breaking news, big breaking news, pension धारकांसाठी आनंदाची बातमी. पेन्शन बाबतीत नवीन नियम लागू. नवीन नियमामुळे पेन्शनचे गणित बदलले. जाणून घ्या सविस्तर माहिती. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज ब्रेकिंग न्यूज आहे देशातील लाखो पेन्शन धारकाच्या संदर्भातील महत्त्वपूर्ण बातमी. पेन्शन धारकांसाठी महत्वाची व आनंदाची बातमी. पेन्शन धारकांसाठी नियम लागू आणि नवीन नियम लागू. नवीन नियमामुळे पेन्शन धारकांचे पेन्शन बाबतीत पेन्शनचे गणित बदलले. चला तर पाहूया पेन्शन धारकाच्या संदर्भात दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण या व्हिडिओच्या माध्यमातून पुढील प्रमाणे. दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. पेन्शन रूल्स अपडेट. बऱ्याच काळापासून केंद्रीय कर्मचाऱ्यांकडून nps रद्द करून जुनी पेन्शन योजना पुनर्संचयित केल्याची मागणी केली जात होती, पण सरकारने मध्यम मार्ग स्वीकारला आणि युनिफाईड पेन्शन सिस्टीम U P S लागू केली. आता लाखो केंद्रीय कर्मचाऱ्यांचे फायदे लक्षात घेऊन कार्मिक आणि प्रशिक्षण विभागाने म्हणजे डीओपीटी ने एक मोठा निर्णय घेतला. वार्षिक वेतनवाढीचा फक्त एक दिवस आधी म्हणजे तीस जून किंवा एकतीस डिसेंबर रोजी निवृत्त होत असलेल्या कर्मचाऱ्यांना हा लाभ मिळणार आहे. हा लाभ नवीन नियमानंतर त्यांना पेन्शनच्या मोजणीवर नॉशनल इन्क्रीमेंट मिळेल. याचा थेट परिणाम त्यांच्या पेन्शनवर होईल. सोप्या भाषेत समजून सांगूया. सध्या सातव्या वेतन आयोग अंतर्गत केंद्रीय कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता वर्षातून दोनदा वाढ होते. पहिला महागाई भत्ता वाढ एक जानेवारी पासून होतो, तर दुसरा महागाई भत्ता एक जुलै पासून लागू होतो. पण कर्मचाऱ्यांची निवृत्ती एकतीस डिसेंबर किंवा तीस जून रोजी असते. अशा परिस्थितीत निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांना एक जानेवारी आणि एक जुलै पासून होणाऱ्या लाभापासून वंचित ठेवले जाते. पण आता महागाई भत्त्यात वाढ करण्याचा फायदा कर्मचाऱ्यांना नोशनल इन्क्रीमेंटद्वारे दिला जाईल. हा बदल आवश्यक होता. केंद्रीय कर्मचारी ना केंद्रीय नागरी सेवा सुधारित नियम दोन हजार सहा अंतर्गत वार्षिक वेतन वाढीची तारीख एक जुलै निश्चित करण्यात आली होती. नंतर दोन हजार सोळा मध्ये नियम बदलण्यात आला. एक जानेवारी आणि एक जुलै या दोन आधारावर दोन वेतनवाढी निश्चित करण्यात आल्या, परंतु यामध्ये तीस जून आणि एकतीस डिसेंबर रोजी निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांना फक्त एका दिवसाची वेतनवाढ चुकली, याचा त्याच्या पेन्शनवर परिणाम होईल. आणि दोन हजार सतरा मध्ये मद्रास उच्च न्यायालयाने दिलेल्या निकालानंतर या प्रकरणाकडे लक्ष वेधले. त्यामध्ये एका कर्मचाऱ्याला पेन्शनसाठी काल्पनिक वाढ देण्यात आली. डीओपीटी कडून कार्यालयीन निवेदन जारी. दोन हजार सतरा नंतर अनेक कर्मचाऱ्यांनाही हा मुद्दा न्यायालयात आणि न्यायाधिकरणासमोर उपस्थित केला. अशा प्रकारची पूर्ण वर्षांच्या सेवेत किंवा चांगल्या कामगिरीच्या आधारावर एक काल्पनिक वाढ मिळावी असा निर्णय दोन हजार तेवीस मध्ये सर्वोच्च न्यायालयाने दिले. त्यानंतर दोन हजार चोवीस मध्ये इतर समान प्रकरणामध्ये देखील हा निर्णय लागू करण्यात आला. आता डीओपीटी ने वीस मे दोन हजार पंचवीस रोजी ऑफिस मेमोरंडमच्या आधारे सर्व पात्र केंद्रीय कर्मचाऱ्यांना हा लाभ हा लाभ नियम लागू करण्यात आला. अशा कर्मचाऱ्यांना लाभ मिळेल. डीओ डीओपीटीच्या मेमो मेमोरँडम नुसार राज्य कर्मचाऱ्यांसाठी तीस जून एकतीस डिसेंबर रोजी होत असेल आणि कर्मचाऱ्यांची निवृत्ती या दोन तारखेत होत असेल, म्हणजे एक जुलैला किंवा एक जानेवारीला, तर अशा कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर आवश्यक पूर्ण सेवा केली असेल व त्यांचे काम आणि वर्तन समाधानकारक असेल तर त्यांना या उपलब्ध असेल व काल्पनिक वेतनवाढ मोजणीसाठी असेल तर निवृत्तीचा लाभ उपलब्ध होणार नाही. पेन्शन गणना कशी केली जाईल? कर्मचाऱ्यांच्या शेवटच्या पगाराच्या किंवा सेवानिवृत्तीच्या आधीच्या पेन्शनची गणना केली जाते. हा केंद्रीय नागरिक पेन्शन नियम दोन हजार वीस मध्ये नमूद केला. उदाहरणार्थ, जर एखाद्या कर्मचाऱ्याचे तीस जून रोजी एकोण एकोणऐंशी हजार रुपये पगारासह निवृत्त झाला तर एक जुलै की रोजी त्याला दोनशे रुपयाची वेतनवाढ मिळणार आहे. तर पेन्शनची गणना एकोणसत्तर एकोणऐंशी हजारावर रुपयावर नव्हे तर एक्क्याऐंशी हजार रुपयावर आधारित असणार आहे आणि लाखो केंद्रीय कर्मचाऱ्यांना फायदा होणार आहे. नोसेल इन्क्रीमेंट फक्त मासिक पेन्शनची गणना करण्यासाठी वापरले जाते. हे ग्रॅज्युएटी, रजा रोखीकरण, पेन्शन कम्युटेशन, मूल्य अर्जित रजा किंवा अर्धवेतनी रजा, रोख रजा किंवा गट विमा योजनेचे पेमेंट यासारख्या इतर लाभांना लागू होणार नाही. त्याची गणना कर्मचाऱ्यांना प्रत्यक्ष शेवटच्या पगारावर असेल. नियमातील बदलामुळे लाखो कर्मचाऱ्यांना फायदा झाला. यामुळे संपूर्ण वर्षातून दोनदा सन्मान मिळतो आणि निवृत्ती वाढीचा त्यांचा पेन्शन वाढते. ह्या बातमीच्या संदर्भात बातमीची व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये बॉक्स मध्ये लिंक देण्यात आली आहे. ही लिंक आहे, या लिंक आपण डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये पाहावे आणि वाचावे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. धन्यवाद.